चला, आम्ही आलेलो आहेत आज बाजारमध्ये. बाजारात सगळं काय काय घ्यायचंय आज आम्हाला दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, इकडं असा बाजार भरणार आहे, सगळा भरलाय. लय बाजार भरतोय आज. आज दाखवायचा आहे सगळा बाजार तुम्हाला. चला, पहिले वेगळं ठिकाण, शुक्रवारचा बाजार म्हणते. ये इकून इकून लय गर्दी आहे आज. चला, अंधार झाला, संध्याकाळीच भरतो आमच्या इकडे बाजार. हा बघा, दिसलं का गर्दी बाजार. कितीला आहे? एकशे वीस. अगं, हे प्लास्टिकचं आहे सगळं.
ते हा असलं ना ते धागा मिळतो.
हा, हे इथं बघायचे कपडे छोटे इथं. हे बघा, इथं असं काय काय आहे विकायला. मॅक्शा मॅक्शा बघायला सांगितलं तिने एक. ये ये सामने वाला दिखा. खोल ग, कपडा आहे का चांगला?
बाबा, इकडे एक चांगलं आहे बघा, दीडशे वाला आहे.
ये इकडं.
हे बघ, ते समोर तुला हे सगळं दीडशे.
हे बघा नकली. हे बघा, या जीन्स कलर केलेले. हा, वो छोटे बच्चे का है काला मनी वाला बैंगल नहीं है?
आतमध्ये मिळेल.
काय ग, त्या काय करायच्यात आपल्याला? तेवढ्या यायच्यात होय तिला. कितने का है? हाँ, तीस.
मस्त आहेत ना?
ये काच वाला है, फुटेगा नाही ना?
मस्त आहे ना?
हा, कमी नाही भैया? बर, अजून दुसरं एक घ्यायचंय काहीतरी.
अजून काय घ्यायचं?
साबणाचं खोक एक तिला. लय मोठा बाजार आहे. हे बघा, इकडे पण लांबवर आहे, बघितलं का? गजरे बघ कसले छान छान आहेत. हे बघ, हे वरचे बघ.
आहे ना हे.
हम्म, हा ना. कितने का है भैया?
पन्नास पन्नास.
किती? साठ का पन्नास? हे छान आहे ग.
असं एक साईडला लावायला मग.
हा, नाही, एक साईड नाही, असं वरून पण लावू शकतो तू. छान.
हा, नाही, छान आहे पण
चल चल.
छोटे कपडे नाही कुठं दिसत, लहान लहान लेकराचे. इथं वरी भेटते ना हे इथं नसते लाग. चल मधी बघून येतो आधी. हा हे कसला कंगवा
हे कशासाठी?
बघितला ग.
केसांसाठीच आहे का?
हा गुतडा नाही.
फुला घेतो.
हा नवीन सामान आले का नाही बाजारात. हे ब्लाऊज पीस बघ इथं. मग कसले घ्यायचे? सफेद आणि काळा म्हणले ना.
हा, पण चांगले पाहिजेत ना.
चले जाओ इधर से, धंधा बंद है, बोलते रह जाओगे माल नहीं मिल पाएगा।
कितने काय भैया?
तीस तीस.
अगं चांगले आहेत प्रतीक्षा, तीस तीस रुपयाला आहे.
चालीस मेरे
आपका हो गया मैम, ले जाओ.
कोई भी तीस रुपये का?
हाँ भैया, मेरे को इसके चालीस दो.
हा भैया काही पण तीस रुपयाला आहे बघा अगं.
मैं दो सौ आपको दी.
चालीस देने का है कि सौ दिए थे?
बघायचं का एखादं मोठा?
बघा इथं काही बी तीस रुपयाला माल आहे
ठीक है, दस दे दो, मैं डेढ़ सौ दे रहा हूँ.
बांगड्या पण आहेत वाटतं.
हा
दस दो मेरे को, दस रुपया दो.
बांगड्या भैया.
कसली गर्दी पडली बाई त्या नकली सामान घ्यायला बाबा. ओ हार कितने काय भैया?
डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ.
ते तीसला आहेत.
धंधा बंद है ताई.
बांगड्या विचार नाही झाला त्या. हे बघ समोरच आहेत.
ये कितने वाला है भैया?
लगा के मिलेगा ना, खाली मेरे को देते रहो, नहीं दोगे खड़े रह जाओगे जिंदगी भर.
त्याला बोलाय टाइम नाही अगं.
भैया.
ये कितने काय?
तीस साठ रुपए का आएगा दो.
अनुला अशी बरं आहेत.
नको तसलं.
अनुला.
मस्त आहे ना? दोनशे रुपयाला काय महाग नाही असं.
नोट बरोबर टाकले का बघूया, नाही तर एखाद्या कानाच्या खाली.
ठेव हे घे. काय तिथंच वेळ गेला मरणाचा त्याच्यापाशी. चल लोक घेते अगं स्वस्त असल्यावर, तात्पुरतं काय घालणं होईना. आणि तसं बी ते काय असतंय माहिती का, तात्पुरतंच असतंय, एक दोन दिवस घालायचं आणि पुन्हा कटाळा येतो त्याचा लगेच.
नाही, याचा कलर.
चला इकडं छोट्या लेकराचे चपला, झाड, छोटे कपडेच कुठे दिसणार. हे लय ते मोठे आहेत अगं, मधीच असतील असं.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मला खायचं प्यायचं बी आहे सगळं.
हम्म.
हे बघ इथं आहे ते, हे बघ इथं आहे. एक एक महिने का आहे भैया?
बघ.
चड्डी सगळं.
पचास रुपये एक ही भाव.
एक ही भाव और
सत्तर रुपया.
एक ही भाव इसका भी.
दो लो एक सौ तीस.
बघ ग. ह्या चांगल्या दिसतात ना ह्या,
इसमें पांच कलर आएगा.
कोणतं?
हे हे खालचे.
हा, ते चांगलं.
हाँ, इसमें पांच कलर है.
बघ मग ह्यातले दोन. छोट्या मुलांचे कपडे आहेत हे, भेटले आम्हाला एकदाचे, स्वस्त पण आहेत. प्रतीक्षा बाई घेते आमची सगळं आज. ह्यो घे ना गुलाबी कलरचा.
गुलाबी आणि कोणता घ्यायचा?
ह्यो एक घे जांभळा.
मला पण तोच आवडला.
हा घे.
एक सेकंड हा. चड्डी कुठे गेली याची?
हे मोठे आहेत ना ह्या,
चड्डी कुठे गेली?
घे दोन्ही बी.
भैया
दे दो भैया ये. चला घ्यायला झालं सुरुवात. इकडं बघा शंभर शंभर रुपयाला परकर. त्याला दोन ड्रेस बा झाले ना दोन ग. बघ बरं काढ.
कितना बड़ा बच्चा है?
एक महिने काय.
हाँ, ले जाओ ना, ऐसा डोरी वाला भी आएगा.
हा हे बघ. आणि हे चांगले आहेत ना वापराय, असलेच काढच प्रतीक्षा, हे असले.
असले नको.
हा हे बघ, हे हे अगं पातळच पाहिजे आता गरमीचे वापरायला.
हे पण छान आहे, जाड आहे जरा हे.
हे बघ हे एक दोनच घे ह्यातली. ही एक घे. बांधायचं कुठे आहे अजून? हा ही एक घे.
ये ना, हे घे टी शर्ट.
हम्म असू दे, काय होईल त्याला. दुसरा कुठं आहे मग?
हे
आता काय राहिलं?
ते डबेच घ्यायचे आपल्याला.
हा डबे.
डबे पावडरचा आणि साबणाचा.
हा हा त्याच्याकडे मस्त आहे ग ते, बघू तसला इथं नसला ना तसा, इथं असला तर इथं घेऊ.
हा,
चला असंच फिरून येऊ तिकून. खेळणी
बांगड्या मला मस्त भेटल्या.
घागरा घ्यायचा का एखादा? शरारा. चल नाही
घागऱ्याची मला कधी हौसच नाही. कोणाचं बघून
का ग?
हे बघा, हे असं जीन्सवर घालायला मला पण.
वा चलो आगे बढो.
मी तुम्हाला ते पहिले पडत बरोबर होतं ना?
चला लय मोठा बाजार आहे. हा वया आणोला. हा हा लय गर्दी आहे बाजारात आज.
वो कैलेंडर दो ना मुझे.
काय घेते ग?
एक मिनट, एक मिनट, आप इसका पैसा दिए? दस रुपया. नहीं नहीं, वो भाभी हाथ में ही था ना. अरे तो भाभी वैसे निकल जाएगी.
वो कितने वाला है?
ए पचास देना. चेन वाले पाहिजे, चेन वाले होता अडीचशे वाले.
नाही बरी चेन आता आहेत दुसरे, ते शॉर्ट घेतलेले आहेत ना, एक हाय एक ही घ्यायचं आहे आता. हम्म, चांगली आहे. जिथवर बघशील तिथवर त्या कोपऱ्यापासून बाजारच बाजार आहे सगळा. नाही ना, आज लय उशीर होणार आहे. आता व्हिडिओ पण मोठा होणार आहे आज जरा, तरी पण बघा, आवडला तर लाईक सबस्क्राईब करा आम्हाला. घ्या भांडी घ्या. हे बघा, प्रत्येक शुक्रवारी एवढा मोठा बाजार भरते. नकली ज्वेलरीच लय जास्त आहे, त्यालाच घेतात लोक जास्त. काय घेऊ ना घेऊ, बाया पहिलं ते घेतात. चला आता लय गर्दी झाली, कुठून तरी निघावं आपलं बाजूला. तर आता लयच गर्दी झाली बाबा. चल इकडून इकडून कडक कडक निघ ना. काय होतं दहा हजार रुपयाला?
नेल
हे बांगड्या हे किती घ्यायच्यात घे, पण बारक्या नाही आहेत, सगळ्या मोठ्याच आहेत. चला पटापटा. नाही चपलांचं तर लेकरायच्या कितीच आहेत. पिसायचं तर दिसलंच नाही का कुठं?
मला वाटतं दुकानातूनच घ्यायचं.
हा आहे का नाही? रेडीमेड ते टिकले आहेत दहा हजार रुपयाला तिकडे टिकल्या.
हा, माझं संपायचं आलं, घे.
मग काय घ्यायचंय घे बघ पटकन.
ग मस्त नाही का?
हा संपलाय आता बाजार. आता काय काय घेतलंय ते घरीच गेल्यावर दाखवी ते. चला. हा महाराजांची ना, राधाकृष्णाची. ती राधाकृष्णाची कितीला आहे मूर्ती? साडेपाचशे. ग
मस्त आहे ना?
हा
मस्त आहे म्हटलं.
ती उग ती चमकी लावली ना म्हणून तेवढं चमकायली.
हा,
कोणचं ते एकशे वीस रुपयाला मच्छी शुक्रवारची.
तीच बाटल्यांचं.
तसलीच आहे का? चल. नको, कालच नेली ना. शेंगा कशा आहेत?
शेंगा वीसला पाव होता, काय पंधराला.
कांदे, बटाटे, लसूण.
बटाटा बीस का है, ये पचास का पाव.
चल, टमाटे तिकडे पुढेच बघू, चल.
राहतात जास्त.
हा, टमाटा एक किलो पंधरा, एक किलो पंधरा, एक किलो पंधरा. कच्चे घेऊ?
हा, राहतात ना जास्त दिवस जरा.
हा, एक किलो पंधरा.
लिंब ती पाव किलो नेलेली.
काय बाजार करून आणलाय आम्ही,
इरेजर, वया.
दाखवा किती पण मग तिच्या बाजारात.
दाखवा बाजार काय काय आणलाय, दाखवू ग सगळा बाजार आता. बघा. ह्या दोन वह्या आणल्या आता. ह्या टिकलीचं पाकिट आणलंय तिने तिला. हे खोड रबर, अजून काय आणलंय ग? टमाटी, कोथिंबीर, अद्रक. ह्या का पावडरचा डब्बा आणलाय आमच्या बाळाला.
माझ्यासाठी नसेल आणलं मामींच्या.
हे कोबीचा गड्डा आणलाय मोठा लट.
चाप मिळालंच नाही कसला.
हे वाळे, मनगट्या.
बघितलं आणलं ना.
अरे खरंच नाही मिळालं. मी बोलते पण ताईना म्हटलं आता प्रिया म्हणेल.
हा, प्रिया म्हणेल हिचा व्हिडिओ चालू आहे, काय म्हणेल प्रिया? हे बघा, वाळे मनगटे आणल्यात आमच्या बाळाला. ही पावडरचा डबा.
मी म्हणलं होतं इथून जाताना मामी हेच बोलणार.
हा, हे बघ.
मम्मी, ही ना माझीच बुक आहे.
लई मस्त मस्त आणलंय सगळं.
मम्मी, मला
आम्हाला नाही आणलं तसलं. आता कोणी पण वापरू शकतो ना, दोन दोन आणले दोन्ही पण.
कसलं ग? हे बघ, हे आणलंय. पुन्हा हे नकली घेतलं आम्ही ज्वेलरी.
एकच नाही आणले दोन.
हे बघा, ही ही तिथं
हे या बांगड्या का आणल्यात तुम्ही पण अशा?
चांगले दिसतात ना, स्वस्त मिळाले आणि
बघितलंच आहे तुम्ही, हे घेतलेलं सगळं.
कितीला मिळाल्या?
ही माझी बुक दे
तीस तीस
तीस तीस ला.
ना.
रुपयाला आहेत अगं हे.
अहो पण तरी पण ह्या कुठल्या ह्याच्यावर मॅच होत आहेत?
किती आहो छान आहेत नाही का, नाव ठेवायला नंबरच आहे.
अगं कुठल्या ह्याच्यावर कशाला मॅच होत?
बुक दे ना.
असू द्या, चला.
अशाच आणल्यात.
हो का, एवढं सगळं घेऊन मॅक्सी एक घेतलेली
ते रोज गोल्ड आहे.
हे
ही,
हा तेच ना.
काय इज्जत?
सिल्वर तरी
शेंगा आणल्यात.
आणि इकडं बघू दे बांगड्या.
सिल्वर नव्हत्या, हे
आणि हे कपडे बघ पहिले बाळ.
आणा ना इकडे ते दोन्ही पण.
असलं असलंच होतं, हे सिल्वर नव्हतं.
हे गोंधळ करू नका ग. बाळाचे कपडे बघ ग. हं.
मी तुम्हाला इज्जत आणले.
इरेजर आणले हो.
चार ड्रेस आणलेत बघ.
माझी बुक पण आणली आहे.
पण हे रोज गोल्ड का आणलं असं
हा.
छान आहे का?
तुम्ही बांगड्या?
रोज कशाला वापरायला आण?
असलेच मागविले.
रोज गोल्ड, त्याचा कलर आहे रोज गोल्ड, त्याला रोज गोल्ड म्हणतात.
मागवत होती पहिला, नंतर बोलली ते रोज वापरायला
हे बघा, एवढा बाजार केलाय आम्ही आता. चला बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणले, चांगले दिसतंय ते.
बाजार आमचा आवडला असला तुम्हाला, तिकडचा बाजार पण दाखवलाय सगळा.
एवढं मोठं कोणाच्या हातात आणलंय?
तर चला, ठीक आहे, बाय.
माझ्याच हातात टाक घालून बघितलं.
एवढं मोठं येतं तुम्हाला?
लाईक कमेंट, लाईक कमेंट करा.
हो, मग या किती मोठे आहेत बघ.
बोल ग. चला बाय.